मोठा सीन झाला, अगरबत्ती नारळ बिरळ सगळं विसरलो घरी, परत चाललोय. नशीब लव. शुभ सकाळ मंडळी. आता वाजले सकाळचे साडेसात, पावणे आठ झाले आणि आम्ही उठलोय. दोघांची पण आंघोळ झाली आहे मस्तपैकी. आता मी बाप्पाच्या पाया पडायला चाललोय. पाऊस पण पडतोय, तीन दिवस झाले येऊन पाऊस बसता पडतोय. चला माझा दोन घरं आहेत ना आपली, हे आपलं घर आहे, तिकडे पण बाप्पाचं घर आहे. चला घरी जाऊया, चला बाप्पाच्या घरी जाऊया. पाऊस पडतोय खूप. कोण आहे गुड्डी? हा आलो. बाप्पा करूया आपण. बाप्पा साफसफाई चालू आहे, काकी साफसफाई करते. गुड मॉर्निंग भाऊ. बाबांना गुड मॉर्निंग का? गुड मॉर्निंग बाबा. काकी काम करते. चल बाप्पा करूया आपण. गणपती बाप्पा मोरया. हा आलो. नमो करा बाप्पाला, नमो करा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. आणि तुझे गुण बाप्पा अखंड राहून दे. बाप्पाला बाप्पा बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय बाप्पा आपला गणपती बाप्पा मोरया. चला बाप्पाच्या पाया पडा जरा. बाप्पा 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 आहे ना, नमो करा बाप्पाला. नमो बाप्पा, नमो करा बाप्पा. पाय पाया पडा बाप्पाच्या. हा बाप्पा बाप्पा पाया पडा. बेटा असं असं लावायचं लोक. हा बाप्पा, हा बाप्पा आपला बाप्पा.
काय खातो माझा बच्चा?
भाभी
नाही, मला नाही पाहिजे. मासा येतो बेटा, मला दे.
भाभी ये.
तू खा मामू, खा. हा खा, खोलून देऊ दे.
माझ्या जवळचा मशीन लावा जावा बाबा आंघोळ करतो जा. बाबू
हा बेटा, लावून देतो बेटा, लावून देतो ना. माझा मोबाईल आहे ना.
शी, हे काय केलं?
ए
मोबाईल भरणार तो माझा.
वा, ए गुडू, नाही चालत, नेटवर्क नाही बेटा इथे.
काकी
आईची मदत म्हणून सकाळी फ्रीजमधून काढून दूध तापायला ठेवलं, ते इडलीचं पीठ निघालं.
आता का आम्ही नको आपल्याकडे पण
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ते तीन हजार रुपये घेऊन
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
मंगलमूर्ती.
जय देव जय देव.
खाली धंदा
रत्न तुझ परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो पैरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
काय तो उकाडी गॅस.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
गणे
जय देव जय देव जय देव जय देव जय
सगळं गाणी खाली
कपडे कपडे आणायचे बाबू रडायचं नाही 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 करू.
पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे झेलगा. जय देव जय देव.
अरे वा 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 वा.
चल
हो, काय केला?
वर कर माय.
ते तसं झालं. खूप. नमस्कार मंडळी, चाललो आहे मी आता स्थानेश्वर देवाच्या मंदिरात. मी आहे, बायको आणि नाव नाही आलं. हां, बायको आणि पुढे चालले आहेत, बाबा चालले देवगडला. म्हणजे आम्हाला इथे खाली सोडणार, मग इथून आम्ही आमचा प्रवास पुढे करणार. क्वचित आपल्याला लागणार आपलं गांगेश्वराचं मंदिर लागेल आणि आई नवदुर्गा तिथं मंदिर
नाही, चड्डी मोठी घातल्या ना.
मध्ये पण मंदिर दाखवतो. लास्ट मला वाटतं एक दीड वर्षापूर्वी बनवला होता ब्लॉग, त्याच्यामध्ये ते दाखवलं आहे तुम्हाला, पुन्हा एकदा बघा.
म्हणून मी त्या नाटक नाही केलं.
सर्व ग्रीनरी आहे.
पडो काय हे बघ, पडो
त्यांना त्यांना सुट्टी टाकल्या नुसती हिची नाटकं कोण सुट्टी
ए
काय. ते बघ बाबा,
रद्द केले.
बस, चला
भाऊ गाडी येते हा, मारीन तुला.
बाबो
चल चल.
चला चला, थांबायचं ना.
ती गाडी आली वाटत.
गाडी गोपाळ घातली
हे नाही घेतलं.
काय मोठा सीन झाला, अगरबत्ती नारळ बिरळ सगळं विसरलो घरी, परत चाललो आहे.
काय?
नशीब लवकर लक्षात आलं, बाबाने होते त्यामुळे, नाही तर आम्ही असंच गेलो असतो. चला पटापट जाऊ, नारळ अगरबत्ती सगळं जे काय आहे ते घेऊन येऊ. मी आता घरी गेलो होतो ना, बायको वाट बघते माझी. गाडी गेली दाजी? अच्छा, बाबाने गेले, गाडी येऊन गेली मी याच्या आधी. हां, काय झालं? चल ये, माकडे जातोय, चल माहीत आहे चला.
देते माझ्याकडे.
ओके,
भाऊ व्यवस्थित चाला.
गणपती बाप्पा मोरया.
पाय नको धरू गुड्ड्याचा.
पाय नाही गुडू गुडू करते पाय.
हा इकडनं लिंगडा ते आपण गा हे पकडे ना ऑटो, तिथून जाणार.
इकडे
ही आमची शाळा पहिली, नंतर वरतून दाखवतो.
इथून खालून
हे तर बांधलं आहे आता. पहिले आम्ही या घरणीने यायचो खाली पूर्ण खेळायला, है ना बेटा? तू नव्हता तेव्हा. वाव पचास तोला माझा बच्चा. हा मस्त बांधलंय पूर्ण. घाटी बुळबुळीत झाली आहे, त्यामुळे आम्ही रोडने आलो आहे. ओके, हे देवीच्या पायवडू.
पकड व्यवस्थित. इकडे पहिलं जायचंय.
हा इथून तिकडे जाऊ ना.
आणि
श्री आई नवदुर्गा. हे बुळबुळीत आहे खाली. हा बाबू पडशील आरामात ये. आणि ते आमचा गांगेश्वर. दोन्ही देवांचं दर्शन घेऊ मस्तपैकी आणि इथून स्थानेश्वराला जाऊ.
पहिलं आलो होतो.
अजून एक प्लॅन आहे, तो ठरला तर ऑल गुड, नंतर तिथून आम्ही स्थानेश्वर देवातून मागे येऊ.
ते चप्पल काढून
पप्पा
बाबू चल.
डॉगी.
डॉगी होता ना.
आई नवदुर्गा पप्पा काय बरा काय बरा काय बरा डोकं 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 लाव बेटा. ए आई नवदुर्गा लवकर मोठं कर ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंद आशीर्वाद ठेव.
अगरबत्ती घे, अगरबत्ती. गुड्डू, गुड्डी,
माझी ती डॉगी हा
गुड्डू.
पप्पा हात नाही बेटा. हा आई आहे. हा हा बेटा, तिथे तिथे जात नाही. हाय पप्पी,
बाबू बघ, नंदन बघ त्याला.
पप्पा असं नाही जात बेटा. राहून राहून काय नाही काय काय नाही राहून दे.
बस बस.
हा पप्पा बघा बघा, उभा राहा उभा राहा. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि देव.
नंदनला दे.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण.
बस बस बस.
आमचे बोलनाम
गुड्डू नाही ऐकणार.
वा अरे वा हे बाप्पा.
हा ते इथे बघ.
हा हात कर, मा पाय पडते.
हा बघ काय.
हा हा बेटा पकड गुड्डूला. कुठे आलाय मंदिर? हा बाबा, आई नवदुर्गाचं दर्शन झालंय.
चल नंदन.
आता आम्ही आमच्या गांगेश्वर देवाजवळ जातोय, ते पण इथे समोरच आहे. ओके चल बेटा, बुळबुळीत आहे, चप्पल राहून देते
बापरे, मला नाही होणार.
म्हणजे मी गुड्डूला घेतो.
बाबू व्यवस्थित चालायचं.
बाबू सरळ या बेटा, पडायला होईल. अगरबत्ती का ना तोपर्यंत, अगरबत्ती आणि माचीस. हो हे फुल चढण आहे.
बाबू ये.
हे बुळबुळ झालं आहे सोनू, आरामात एकदम. तुम्ही नाही आलात चालेल सोनू, नको येऊ नको येऊ. अगरबत्ती दे मला इथे. खूप चढण आहे, तुला यायला पण नाही आहे आत.
साथ देऊ.
हां ह्याच्यावरती ह्याच्यावरती तुला यायला नाही आहे देवाच्या इथे.
पप्प्याला करे घेशील कसं नाही करशील.
हां ना
चल चल नंदन, तू थांबतो खाली
बाबू पडशी थांब तिथे, येतो आम्ही.
की येतोस?
फुल चढण आहे, बुळबुळीत आहे खूप.
गुळगुळीत आहे.
थांब आलो पाच मिनटं. गुड्डूला घे, मी थोडा वेळ घेतो याला. जा माधव. श्रीदेव गांगेश्वर. हे बुळबुळ झाले सोन नाही दिला, यात यायला नाही, तिथेच थांब.
येऊ ना इथे.
बुळबुळ झाले खूप. श्रीदेव गांगेश्वर,
काय नंतर नंतर डॅडी जवळ.
आई नवदुर्गा खाली. हॅलो बेटा एक मिनिट.
श्रीदेव गांगेश्वर आणि आई नवदुर्गा दर्शन झाले आमचं. आणि आता चाललो आम्ही स्थानेश्वर मंदिरात. नारळ फोपीच्या बागा आहेत खाली. हे काय आहे माहिती आहे?
तिरडा.
तिरडा, व्हेरी गुड. हे ओ नारळ फोपीच्या बागा.
अळू.
आणि तुम्ही बघा, हे मस्त असं नवीन ब्रिज आहे आपलं. गुड्डूने आपली अंगठी काढून टाकली. नारळ बाबू होऊया, चप्पल आहे ना? Very good. Wow, तिरडे वगैरे वाढले आहेत पूर्ण. हा, सो फायनली आपण पोहोचलोय मंदिराच्या इथे. हो शा, इथे पहिली बाबांची शाळा होती मंदिराच्या साईडला, ती आता तोडली आहे आणि पूर्ण असं बनवलं आहे. हे बसायला आहे इथे बघा. रिसेंटली आता सापाड वगैरे आले ना आमचे इथे, एक खेळ असतो एक, तो रिसेंटली झाला. आपलं मंदिर श्री देव स्थानेश्वर. वाव, इथे बसायला असेल. चला चला चला. ह्या साईडला पण रूम पाडले आहेत आणि ह्या साईडला वाजपण सामान वगैरे आहे, ते थोडा वेळ दाखवतो तुम्हाला मी.
हे मंदिर नवीन बांधलं आहे पूर्ण,
पाणी आहे
कलाकृती पण आहे.
पायांवर पाणी आहे.
पाऊस पडलाय ना त्यामुळे पाणी आहे. हर हर महादेव. ही एंट्री झाली आपली. इथेच तुम्हाला बघायला भेटेल गणपती बाप्पा मोरया. आणि त्या अपोजिट साईडला आहेत विठ्ठल रखुमाई. विठ्ठल रखुमाई की जय. अवधूत चिंतन श्री सद्गुरू गणपती बाप्पा मोरया. आपण आता मेन एंट्रन्समध्ये आलो आहे. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. बाप्पा
थांब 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 नंदन, नंदन नको ना, नंदन नंदन नको ना हात.
इथे आज मूर्ती आहे देवाची, बघा थोडी दिसत असेल. आता बंद आले, आम्ही दुपारच्या वेळी आलो आहे ना.
अरे नंदन
आणि आमचे देव आहेत, खामकाटे बोलतात. तुमच्याजवळ काय बोलतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. हे आपले नंदी महाराज. त्या बाप्पाच्या पाया पड बेटा,
चल ते
बघू दे बरं याचे.
डोकं ठेव, डोकं ठेव, डोकं ठेव, डोकं ठेव.
वा बाप्पा, बाप्पा लवकर मोठा कर.
बाबू पाया पड नंदन.
इकडे आपण नदी बघूया, चल नदी बघूया.
चल ना आता घरी.
हे मेन एंट्रन्स आहे. गाडी बिडी घेऊन येऊ शकतो, इथे लावू शकतो आपण. साईडला बघा ना किती मस्त असं आहे, नारळ पोपई, हे सुपाऱ्या पण बघा पकडले. हे मागची साईड आहे. आता याच्या अपोजिटला हे आहे आमची अन्नपूर्णा नदी. पाऊस पडत ते वरपर्यंत पाणी येतं. ह्या साईडला बघितलं तर रंगमंचासाठी दोन रूम आहे. इकडे बाहेरून लोक येतात ते इथे असतात, किंवा आपले लोक नाटक वगैरे असतात तेव्हा इथेच असतात. हो माऊ बो, हाय माऊ, हे
ये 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 माऊ.
माऊ. हे बॅक साईड आहे. ते बघा किती प्राजक्ताची फुलं पडली आहेत त्या साईडला. इथे बघितलं ना पूर्ण वातावरण असं थंड असतंय. त्याचं एकमेव कारण म्हणजे पूर्ण हरियाळी आहे साईडला, पूर्ण झाडं वगैरे आहेत. त्यामुळे एकदम कधी पण या तुम्ही, किती पण ऊन असो काही असो, त्यावेळी तुम्हाला इथे थंडच भेटणार सर्व वातावरण. ओके, हे सगळं बसायला आहे साईडला. आता जस्ट तुम्हाला दाखवलं ना, आपण नदीजवळ गेलो, इथून गेलो होतो. वरती पण असं पॅलेस आहे पूर्ण असं बनवलेला. त्याच्या आधी दोन एंट्री आहेत, एक इथून आहे आणि एक मागच्या साईडनं. इथून बघू शकता तुळशी माता आणि ते मगाशी दाखवले ते एंट्रन्स. ओके,
का बघ पुढे पुढे ते लोक.
गावचं वातावरण एवढं चिल आहे ना, तीन तीन चार चार चादर घेऊन झोपावं लागतं.
हे बघ फुलपाखरू बघ तुझ्या समोर.
ओके, हे फुलपाखरू बघा, आम्ही पहिले लय मजा यायची, अशी फुलपाखरं असायची. हो हो, पळत आहे जिकडे तिकडे. हा हे बघ, आय पळालं. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण, आत्मनिर्भर आम्ही होतोय. मस्त बनवलंय. इथे बघू शकता सगळं लिहिलंय. ह्या दोन्हीचं गेलंय, अग्नी, आकाश, पृथ्वी, इथे निघून गेलंय बाकीचं. इथे सोलर आहे खाली. ओके, चकलं. अरे कसं आहेस? चाललंय मस्त. कुठे आलं, कुठे काय झालं? मजे बारीक झाला. फोन असतोय परवड वाडीतला.
तिथं कसा लागतो असाच अंदाज फुल.
सो थकलो आता, एवढा पुरा हे चढत आलो रोड आणि हे पूर्ण घेऊन चढायचं याला. कुठं मी बसू या खांद्यावर बसू? ए बेटा बसू या खांद्यावर? तू मला घेतोय? हा मला घेतोय उचलून. चल घे मला खांद्यावर घे, चल मी बसतो. बसू खांद्यावर? <laughs> थकला बिचारा, बिना आंघोळीचा आहे. हा लहान मुलं देवाघरची फुलं सर्व माप आहे काय बेटा? हा बाबू दादा धावतोय धावतोय. चला मग मस्त आला हा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हा चढ घेऊन चढतो याला पूर्ण. मुंबईला काय ट्रेन पकडा जा घरी, इकडे चालतोय, सवय मोडली आहे त्यामुळे सगळ्या लोच आहे. चला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला भेटू अशाच कोणत्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.